कीर्तन ही केवळ भक्तीची साधना नाही, तर ती आहे विचारांची मशाल, समाज जागृतीची ज्योत आणि परिवर्तनाचा आवाज. हा आवाज समाज मनापर्यंत पोहोचविण्याचं महत्कार्य करत आहेत एक उच्च विद्याविभूषित कीर्तनकार हरिभक्तपरायण पूनमताई अजय जाचक. भजनाची गोडी लहानपणापासून होतीच, त्याला आध्यात्मिक शिक्षणाची जोड मिळाली आणि सुरू झाला एक चैतन्यमय प्रवास, भक्तीचा, सेवेचा आणि समाज जागृतीचा. वयाच्या 18व्या वर्षी त्यांनी पहिल्यांदा वारी अनुभवली. कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून फक्त अध्यात्म नव्हे, तर वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा संत विचार त्यांनी कृतीतून समाजात रुजविला. मंदिर परिसर असो, नदीचा काठ असो किंवा दशक्रिया घाट, स्वखर्चातून त्या वृक्षारोपण करतात. पर्यावरण संवर्धन, नदी वाचवा, अन्नदान, रंजल्या गांजल्यांना आधार, जिजाऊंचा संस्कार आणि छत्रपती शिवरायांच्या जीवनाचं सार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या मोठ्या निष्ठेनं करत आहेत. या कार्याबद्दल त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरविले आहे. भक्तीच्या उंजळीतून समाज परिवर्तन घडवणाऱ्या हरिभक्तपरायण पूनमताई जाचक यांना सखी सोबती फाउंडेशनच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी धर्मशीलता पुरस्कारानं सन्मानित करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे.
पूनमताईंबद्दल अजून तीन गोष्टी खरं तर मी सांगते. पहिली गोष्ट, त्या विना मोबदला विना मानधन कीर्तन करतात. दुसरी गोष्ट, जिथे जातात तिथे 5 झाडं सोबत घेऊन जातात आणि झाडं लावण्याचा संदेश देतात. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, संत तुकाराम महाराजांच्या जीवनावर आधारित त्या सध्या PhD करतायत, डॉक्टरेट करतायत. टाळ्यांनी अभिनंदन करूयात हरिभक्तपरायण पूनमताई जाचक यांचं. मी विनंती करते मंचावरच्या सर्वच महिला भगिनींना आणि सखी सोबती फाउंडेशनच्या सोनल वाल्हेकर यांना आपण मंचावरती यावं आणि आपल्या उपस्थितीत आपण हा पुरस्कार हरिभक्तपरायण पूनमताई जाचक यांना त्यांनी केलेल्या धार्मिक क्षेत्रातील योगदानाबद्दल पुण्यश्लोक अहिल्यादेवी धर्मशीलता पुरस्कारानं सन्मानित केलं जात आहे. टाळ्या वाजून अभिनंदन करूयात पूनमताई जाचक यांचं.